तर मित्रांनो, ही एक बैलजोडी समोर बघू शकता आपण, एकदम छान सुंदर आहे, खिल्लारी बैलजोडी आहे. ठीक आहे, हे त्यांचे मागचे पाय आहेत, एकदम सुतबन आहेत मित्रांनो. त्यांची खुरा बघा. त्याच्यानंतर हा एक बैल आहे, जोडीची जोडी आहे मित्रांनो. ठीक आहे, हे शिक्कल आहे.
पैसा नको देऊ लागला असतं, पण तिथला ना दे नाही दोन दिन लेट दे पैसा. हा काय सांगेल माणूस जे आहे ते समोर सांग, टाकलेले मग पैसा दे. आहे ते सांगा ना तुला तिथला ना जे आपलं खरंच होणं आहे, आपल्या गॅरंटी आहे ना आपल्या वस्तू.
दादा कितला सांगितला ना
एक लाख तीस आहे. आठ लाख म्हणजे कुठला
युट्यूबवर
आपला माणूस भाऊ
बघू शकतात शेतकरी मित्रांनो, एकदम छान आणि सुंदर बैलजोडी आहे. एक लाख दि एक लाख तीस हजार रुपये सांगतायत दुसऱ्या शेतकरी दादांनी.
लासोर चौका
तुम्ही का जोडी? सर्व कामाची बोली बंधन आहे मित्रांनो, बघू शकता.
गावाला माहिती नाही आली कारण वाजू गावाला माहिती होतं जोडी जोडी बरं आहे नाही तर मला फोनवर फोन चालू आहे गाडी मग म्हणतं नाही आधी चोपडा मार्केट फिरायला उद्या.
तर मित्रांनो बघू शकता आपण. तर मित्रांनो, ही बैलजोडीचा व्यवहार चालू आहे किंवा सौदाबाजी चालू आहे, बघ बघू शकता आपण. शेतकरी दादा तिला पारखतायत. त्याच्यानंतर आज तुफान गर्दी आहे, मैदानी जंग आहे आज डायरेक्ट, कारण की दोन आठवड्यापासून मार्केट बंद होता आपला. शेतकऱ्यांची पण गर्दी, बैलजोडी पण भरपूर आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. ठीक आहे,
या भावाला बैल दिले. हा, एकाहत्तर हजार वरून पांढरे गोरे, पांढरे गोरे. हा, गोरे एक नंबर.
हे बघा मित्रांनो, एकदम सुंदर पाय बघा, पायावर निरीक्षण करा मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तुम्ही मार्केटमध्ये येऊ शकत नाही का, पण प्रत्येक आठवड्याला कुठल्या कुठल्या जातीचे किंवा कुठल्या प्रकारच्या बैलजोड्या येतात हे दा हे दाखवण्यासाठी प्रयत्न करतो मित्रांनो मी. सर्जा बळीराजाला लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण की कसं असतं व्यवहार हा लगेच होत नाही. त्याच्यानंतर बैलाची पुरेपूर माहिती याच्यामध्ये भेटत असते मित्रांनो, बरोबर. तर हे बघा, हे त्यांचे पाय एकदम सुतबन पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे, व्यवहार चालू आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो अजून, हे बघा
हो, बंटी भाऊ आई गुपचूप बनायचं देतो मला.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे,
बलटामध्ये चौदा.
तर मित्रांनो, ही जी बैलजोडी एक लाख रुपयामध्ये दिली गेली आहे. ठीक आहे, हे बघा, तर बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील एक लाख रुपयामध्ये बैलजोडी दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, बघू शकता आपण.
एक एकच घ्या रे.
हे बघा,
जर मारा
बैल मारी वापिस दिसू.
बैल जर मार बस नाही तर
हो, वापिस दिसू. मारते मी पाहिजे ती दादा.
नाही नाही तर मग रुपया हा, हा. नको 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 बेटा नको, नाही तर मग रुपया लेसू साठ हजार वरून.
बैल जर मारी गया ना, हा बस मग आठ बैल तय तय करीन.
हा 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 मार्केट. अरे तो किरसांना घर पास होई तर मी लढाली बी येणार नाही.
मार्केट में बैल काढतात बैल.
मला किरसांनी गंमत आहे नाही बा बातारो बरोबर चल लय कितला दिरा ना वीस पंचवीस. अरे थांब कोठे शे.
तर मित्रांनो बघू शकतात आपण. ठीक आहे, पंधरा सोळा बैल आहेत मित्रांनो, बघू शकतात. ठीक आहे,
भाई को जोड़ने को लगाना घर पे,
हे बघा,
बच्चे को खोलने को लगाओ क्या?
जोडी देखाले जोडी असेल तर देख.
आपला काय छकडे कोण आहे तुमने?
हे बघा मित्रांनो. ठीक आहे, आज भरपूर गर्दी आहे, बैल पण चांगले आलेले आहेत. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो इथे पाहू शकतात. किती दात आहेत रे भाऊ?
कर दादा.
करदात आहे. कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
इनके एक बीस बोल रहे.
एक लाख वीस हजार रुपयेमध्ये देण्याची इच्छा आहे मित्रांनो. व्यवहार करताना होऊन जाईल. मोबाईल नंबर सांग भाऊ.
नव्वद ग्यारह चौरासी एकोणऐंशी चालीस.
नव्वद ग्यारा चौऱ्याऐंशी एकोणऐंशी चाळीस. कॉन्टॅक्ट करू शकतात मित्रांनो. पंधरा सोळा बैलजोड्या आहेत, बघू शकतात. ठीक आहे, ही एक बैलजोडी अजून समोरची. हे बघा, ही त्यांची मागची साईड आहे मित्रांनो. ठीक आहे, हे बघा, एक नंबर बैलजोड्या येतात मित्रांनो चोपडा मार्केटला. मार्केटला व्हिजिट द्यायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे. किती दात आहेत भाऊ?
हा हे पूर्ण झाले.
किती दात आहे? पूर्ण झाले आहेत का? काय नाव आहे तुझं?
दिवेश.
मोबाईल नंबर आहे सांग बरं.
हो, शहाण्णव नव्याण्णव नव्वद झिरो सहा पंधरा.
बरं, कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
ऐंशी मध्ये.
ऐंशी हजार.
हो.
ठीक आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी बघू शकतात. या शेतकरी दादाने मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आज जर सौदा होऊन गेला तर मग काही खरं नाही, जर राहिले तर विचारपूस करायला काही हरकत नाही आहे.
पन्नास हजार सांगा.
बोला चंद. तर मित्रांनो, ही समोरची बैलजोडी बघू शकता आपण, ही दातामध्ये पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, एक नंबर आहे मित्रांनो. हिची किंमत एक लाख रुपये आहे. कॉन्टॅक्ट करू शकतात. ठीक आहे,
एकसष्ट
मोबाईल नंबर या बैलजोडीचा नंबर सांगतो मित्रांनो तुम्हाला, ब्याऐंशी एकसष्ट सत्याऐंशी चौवेचाळीस ब्याऐंशी.
एकसष्ट सत्याऐंशी चौवेचाळीस ब्याऐंशी.
तर मित्रांनो, ही तुम्हाला मागची साईड दाखवतो. ठीक आहे, तर शेतकरी दादांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. आज जर सौदा झाला, हे बघा एक नंबर आहे, बोमोट वगैरे नाही आहे मित्रांनो, तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही शेतकरी दादांना. तर मित्रांनो बघू शकता. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, हे बघा. ठीक आहे, मोबाईल नंबर सांग रे भाऊ.
त्र्याण्णव झिरो नऊ डबल पाच एकोणपन्नास शहाऐंशी.
नाव काय बोल?
कुर्बान.
कुर्बान. कुर्बान दादाच्या दावणीवरील बैलजोड्या बघू शकतात मित्रांनो आपण. ठीक आहे, कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला <clears throat> तुम्ही जे विचारणार उठ्या बशा काय जे असेल ते बोली बंधन ते दादा तुम्हाला निश्चित सांगतील. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो बघू शकतात, उंटासारखे उंच पुरी. ठीक आहे, दात पारखतायत, दात किती आहे बघतायत मित्रांनो.
एक लाख पन्नास हजार सांगायचे त्यांचे. बैलांचे द्यायचे मला बोलणार भाऊ रे, कुठे पप्पा रे?
हे बघा मित्रांनो. ठीक आहे, ही जी बैलजोडी मित्रांनो एकदम हायटेड बैलजोडी आहे, उंटासारखी बघू शकतात.
ले तर तिकडे गेले.
फिरा असा मागे फिरा फिरा फिरा, काय येणार तुले हाय. हे बघा मित्रांनो बैलजोडी एकदम खतरनाक बैलजोडी आहे. अरे जरा लंब तर ले आटे नाटे काय गणगण फिरा राहणार ते चालतं देखू दे बाई, तर ठायकेच फिरायचे राहणार त्या बैलासले.
आता सजाव आणि ते
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो खिल्लारी बघू शकता आपण. या
पंच्याहत्तर
किती मध्ये दिली दादा? का हो दादा
बाप लिगेन तर पोऱ्या राजकीन, हा बाप लिगेन तर पोऱ्या राजकीन. बोल ना भाऊ.
कशी दिली भाऊ?
पंच्याहत्तर हजार ना
बर, किती दात पूर्ण झालेले होते का?
गाडा नाही कोले गाडा झुपी देस ना आखली सण पैसा ना भाऊ.
बोलीबंधन कशी दादा? बर, उठ्या बशा.
मालक आपण बड्डे मार्केट नव्याण्णव तेवीस अकरा एकोणावीस एकोणचाळीस.
मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा. नाव काय दादा?
गोविंदा धनगर भाऊ.
बर, दावून येते ना दादा आपली चोपड्याला?
आडे धरणगाव चोपडा.
हां,
दोन मिनिटं बघा पहिलं चला बघा झुपणार असले
तर ही बैलजोडी दिली गेली मित्रांनो, बघू शकतात छान आणि सुंदर. दादांनी मोबाईल
सर्व गॅरंटी राहील धरणगाव धरणगाव बाई गुरुवार माया म्हणा
दादांनी मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
होय बी धरणगावले इंदिरा कन्या शाळा एवढे
ही एक बैलजोडी आहे मित्रांनो, ठीक आहे. हे बघा, हे एकदम हायटेड बैलजोडी मित्रांनो, बघू शकता आपण. त्यांचे पाय बघा, गोमूट वगैरे नाही आहे, ठीक आहे, एकदम सरळ आहे. कसंही गाडं भरलं आपण, you can go fast आहे मित्रांनो. बरं बरं, काय नाव आहे दादा आपला?
नमन रवींद्र वारी.
कुठले आहेत दादा आपण?
चोपड्याला.
चोपड्याचे आहेत का? मोबाईल नंबर आहे का?
हा आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव डबल झिरो सत्याहत्तर झिरो पाच.
सांगा बरं. शेतकरी मित्रांनो, या दादांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे ही बैलजोडीचा. तर आज जर सौदा झाला तर मग काही दिली जाईल, आणि नाही जर झाला तर तुम्ही त्यांना फोन लावून विचारू शकता की दीड लाख किंमत सांगतात मित्रांनो, व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे, एकदम भारी बैलजोडी आहे, संपर्क करू शकतात शेतकरी दादांना. ठीक आहे, आणि राहणार चोपड्याचे जे आहेत तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे पण आहेत त्यांचे मालक, एकदम छान आहे. गाडं कसंही भरा, शंभर टक्का बाहेर निघून जाईल. मारण्याची, बसण्याची, उठण्याची जे पण बोलीबंधन असेल ते क्लिअर असेल मित्रांनो. ठीक आहे, पाय वगैरे एकदम सरळ आहेत, बुमूट वगैरे नाही आहे. <clears throat> हे कितला फिरवशी रे एकला रे, है है हे मन नाही देख जो तू ना चढीन तो. <laughs>
घे त्याले पुढे.
देख देख then बरोबर दो भी चालना गारा.
तर मित्रांनो, आता बैल बाजार चालू झालेला आहे. वार रविवार, दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस. ठीक आहे. खूप बैलजोडे आलेले आहेत आज. तर बघू आता आपण व्यवहार कसा कसा होतो. ठीक आहे. हे बघा, एक नवीन बैलजोडी आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. ही एक बैलजोडी आहे मित्रांनो. ठीक आहे. दोन आठवड्यापासून बैल बाजार हा बंद होता आणि शेतकऱ्याचे दिवस डोक्यावर आली होती. ठीक आहे. शांततेत व्हिडिओ बघा आणि पारख करा, निरीक्षण करा मित्रांनो. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. एक रिंगी, एक शिंगी, एक सारखी बिलकुल. त्याच्यानंतर हे त्याचे पाय आहेत मित्रांनो पुढचे. बोमुट वगैरे बघू शकतात आपण. ठीक आहे. हे बोमुट आहे मित्रांनो. हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो, मागची साईड आहे. ठीक आहे. हे बघा, दोघे बैल एक सारखी आहेत. हे बघा. त्याच्यानंतर हा फ्रेश चेहरा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही सुरती लेंगेची जात आहे. बघा, एकदम छान आहे. ही बघा मित्रांनो, ही बैलजोडी आहे. हिच्यावर शेतकरी दादांची पारख चालू आहे. ठीक आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला कळेल की बैलजोड्या कशा आहेत, कोणत्या पद्धतीच्या आहेत. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्यावर पण आहे मित्रांनो. ठीक आहे. पाहू आता तरी व्यवहार काही लगेच होत नाही.